या विभागामध्ये पाण्याची टंचाई एवढी कुणकुणते की लोकांना म्हणजे स्वयंपाकापुरती पण पाणी व्यवस्थित मिळत नाही अशी परिस्थिती असल्यामुळे या ठिकाणचं लोकांची मानसिकता पाण्याच्या बाबतीत अतिशय वेदनादायी झालेली आहे. या ठिकाणी राणेसाहेबांनी सांगितलं की आम्ही इथे 6च्या लाईनची काल आयुक्त महोदयांनी लाईन सँक्शन केलेली आहे. 15 दिवसानंतर टेंडरिंग होणार. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या विभागातली समस्या पाण्याची जी आहे ती टळून जाईल. सध्या पाणी सोडल्यानंतरसुद्धा या ठिकाणी बऱ्याच पाण्याचं पाईपांचं त्यांनी इकडे नियोजन केलेलं आहे. म्हणजे टँकरद्वारे सुद्धा ते पाणी लोकांपर्यंत पोहोचेल असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. नागरिकांना या एवढंच सांगेल की माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून अमृत योजनेचं काम युद्ध पातळीवरती सुरू आहे. आत्ताच आपल्या नांदिवलीतली टाकी पूर्णपणे बनलेली आहे. जवळजवळ 1 लाख लिटर एवढ्या पाण्याचं त्या ठिकाणी साठा राहणार आहे. पण अमृत योजनेच्या मार्फत जे काम आहे ते आता काही काळ अजून चालणार आहे. येणाऱ्या काळात पाण्याची जे या गेल्या 15-20 वर्षापासून या कल्याण पूर्व शहरामध्ये पाण्याची टंचाई अतिशय मोठ्या वेगाने या कल्याण पूर्वेमध्ये पाण्याची समस्या असू द्या, विकासासंदर्भात असू द्या, म्हणजे कल्याण पूर्व शहर अतिशय विस्कळीत पडलेलं शहर आहे. येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना एवढंच सांगेल की आपण निश्चिंत राहा. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी कामाचा आपण ओघ लावलेला आहे.